आणि सकाळची वाजले साडेआठ. गणेशा मॅडम आज लवकर उठली, न उठवता. गणेशा, गणेशा, हा गणेशा उद्या टीव्ही दाखवू. गणेशा टीव्ही बघतोय, दाखवू. उठले उठले टीव्ही लावून बसले मॅडम टीव्हीच्या समोर.
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. मी दीपाली घाडगे आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. एकदम असं मॉर्निंग झाली आणि गणेशा स्वतः बोलली की आई मी झाडांना पाणी देते, तर ती ते झाडांना पाणी देते. नाही आतमध्ये घे ना, तिकडे घे ना हे भांड, दे पाणी. झाड कुठे, कसं देणार पाणी बेबी? जा पुढे, अजून पुढे जा ना अजून. हा असं पाणी कुठे दिलेलं, अजून पुढे जा ना, अजून पुढे जा. झालं या झाडाला
बस.
बस. ओके चला, संपा पाणी बच्चा.
अजून काय?
बघतोय का? थांब ना. अरे इकडं तुटलं, तुझं कुठे गेलं? कुठं गेलं? कुठं पण ते तुटलं ते कुठंच काय बोलत आतमध्ये
हा असं दरवाजा मागे वगैरे ते ते उचला त्या.
तुझ्या बॉबिन हे बघ.
पण मी आज ते सगळं उचलणार होते. तुम्हाला गरज होती का तिकडे हलवा हलवा? मला वाटलेलंच तरी मी कालच भरून ठेवणार होते.
मग कधी पण कसा काढतो नाही, हलव हलव करतो इथं. हा कचा तो काढ.
ते कुठे गेलं? फॅमिली किती चिपकेल का ते?
हा चिपकेल ना ते.
मशीन तोडली माझी.
नाही आहे ते पहिले तुटलं का काय?
हा पहिलं तुटलं नाहीये ते, आता तोडलं तुम्ही.
मग इथं दिसत नाही ते.
मला भेटलं तर उठा. ते बघा तिकडं.
हा तुटलं. फेविक लाव,
मी काय करू पकडून?
चिपकव त्याला.
ते बॉक्स मध्ये ठेवायचं, ते बॉक्स मध्ये नाही ठेवू शकत.
बॉक्स मध्ये ठेवायचं म्हणजे एका साईडला ठेवलेलं मी टेबल वरती.
बॉक्स कशाला आहे त्याचा? बॉक्स कशाला आहे तो?
इकडं तोडलं, मेनवालाच तोडलं तुम्ही, एक्स्ट्रावाला नाही येतो.
हा माहिती आहे मी तुला. दुसऱ्या ठिकाणी लावू शकतेस ना तू,
आपण हे चिपकणार असेल तर
शक्य ना ते.
मग आता त्यांना फॅमिली घेऊन ये. हे पण वाकडं झालं का?
काय
हे पण वाकडं झालं बघा.
बस ओके. इथलं खालचा दाब निघालाय, इथं खाली दाब असतो ना,
नाही,
इथं काय
तिथं काय नव्हतं. झालंय, काढा तुम्ही.
ते बॉक्स मध्ये ठेवत जा परत परत बाहेर नाही मारला पाहिजे ती. बस.
तुम्ही बघा जरा ना, बघून करायला पाहिजे.
अरे मी नेहमी हात लावतो होतो, पडतो थोडी तेव्हा.
नेहमी माझी मशीन बाहेर नसते, बॉक्समध्ये असते. आ- ती आता मी अशी ठेवलेली म्हणून.
हो हो, नेहमी बाहेर असते मॅडम, असं बोलू नकोस मला.
आ?
मॅडम
माझी मशीन तोडली बाबा आता.
कधी आता कधी
हा, आता मी काय करू?
मी तुला न्यू मशीन आणते.
आणणार न्यू मशीन कधी?
इकडे इकडे इकडे.
कधी
सकाळी.
चला चला.
गणेशकाला गणेशकाने कपडे घातले नाही म्हणून गणेशकाला मी घेतलं नाही व्हिडिओमध्ये. तर गणेशका काय बोलली ते ऐकलं का तुम्ही? ऐकलं का गणेशका काय बोलली?
काय बोल?
व्हिडिओ बघा
अरे तुझे ना
नीट. परत बोल, परत बोल, काय बोलते गणेशका? काय बोलते बघा. काय
टीव्ही टाकती.
नाही, काय बोललीस? मी ये गणेशका काय?
मी
हम्म.
मी मला
हा, अजून
वाका तुझा आका
या पटकन, झाला केस बांधा आता.
आका ना तुझं ना तुझं ना ते तू टीव्ही ना हम्म
हम्म.
आई मी आईला न्यू मशीन आणते. हा आलो.
गणेशा माझ्यासाठी न्यू मशीन आणणार आहे. हा
हा बुटीवाली.
हा मोठीवाली गणेशा माझ्यासाठी मशीन घेऊन येणार आहे. कधी गणेशका?
आता त्याला किती पैसे पैसे
किती पैसे?
हम्म, एक.
एक एक पैशामध्ये नाही येत गणेशका, खूप पैसे लागतात त्याला.
खूप खूप खूप.
हां
हा माणूस आहे ना.
हां
आई वाटी अशी शान अशी ते ना ते रे
हम्म. चला बसा, केस बांधून केस बाबा आता. आणि सकाळ सकाळी मस्त मशीन तोडली माझ्या त्यांनी. चुकी माझीच आहे, मी ती अशीच ठेवून दिलेली टेबलवरती, मी बॉक्समध्ये ठेवायला पाहिजे होती. आणि एनिवे माणसाकडून चुका होतात, चुका माणूस नाही तर अजून कोण करतं, कधी ना कधी होऊन जातात त्या. जास्त काही तुटलं नाही आहे, जे आपण धागा लावतो तिकडचं ते तुटलं आहे. ते फॅमिकिपनी बघू चिपकतंय का, तर फॅमिकिप घेऊन आलं तर समजेल चिपकते की नाही. नाही चिपकलं तरी पण दुसरा एक्स्ट्रा आहे त्याला, तिथं मी लावू शकते धागा. मग अजून काही मी त्यांना बोलू शकत नाही, कारण की चुकी माझी आहे, त्याच्यामुळे मी शांत बसले. गणेशका आमची तयार झाली आहे, सर्व नाव नाव झाली, तयार झाली. गणेश तू काय खातेस? गणेश सकाळी उठल्या उठल्या मनुका खाते, बघू. Very good. दोन दोन झेंडूवाली गणेशका.
आणि ते माझ्याकडे राहिलेले काही कपडे आहेत. तर आई आली तर आई बोलली मला बटवा शिवून दे कमरेचा, तर त्यासाठी मी बटवाची कटिंग करते इथे. शिवून झालं ते तुम्हाला दाखवेलच मी कसं शिवलं. पहिल्यांदा ट्राय करते यूट्यूबवरती बघून, त्याचं कटिंग करून घेते. मध्ये आई आलेली तर ती बोलत होती की मला बटवा शिवून दे एक, तर आता तुम्हाला टाईम नाही आहे. पुढच्या महिन्यात जर कोणी आली गावी समज किंवा कोणी आलं तुझ्याकडे मी पाठवून देईन तुला बटवा शिवून. म्हणून इथं बटवा शिवायला घेतला आहे मी आणि बनवला बटवा पूर्ण शिवून झाला तुम्हाला दाखवेलच मी कसा झाला आहे तो. आणि इथे माझा बटवा शिवून झालेला आहे, दिसायला छान दिसतोय. माझ्याकडे हा ड्रेस पीसचा कपडा राहिलेला, त्याच्यातून मी हा बटवा शिवलाय.